पुणे येथून नाशिककडे जाणाऱ्या बसचा प्रेशर पाईप फुटल्याने बसमधून धूर निघू लागला. त्यानंतर प्रवाशांनी बसमधून उड्या टाकल्या. प्रवाशांची एकच तारांबळ उडाली. ही घटना नाशिक पुणे महामार्गावर संगमनेर तालुक्यातील घारगाव येथे घडली आहे. तळेगाव आगारातून बस क्रमांक एम एच चाळीस एन चौऱ्याण्णव झिरो सहा ही बस नाशिक पुणे महामार्गाने नाशिक येथे जात होती. बुधवारी सकाळी पावणे अकरा वाजेच्या सुमारास ही बस घारगाव येथे आली असता बसचा प्रेशर पाईप फुटला. त्यामुळे जोराचा आवाज झाला व बसच्या खालच्या बाजूने धूर निघू लागला. बसमधून अचानक धूर निघू लागल्याचे लक्षात आल्याने चालकाने प्रसंगावधान दाखवून त्वरित बस थांबवली. यावेळी बसमध्ये एक्केचाळीस प्रवासी होते. धूर पाहून बसमधील प्रवाशांची मात्र चांगलीच घाबरगुंडी उडाली. आजूबाजूच्या लोकांनी धाव घेत बसमधून प्रवाशांना तात्काळ खाली उतरवण्यासाठी मदत केली. थोड्या वेळात धूर बंद झाला. या सर्व प्रकारामुळे प्रवासी मोठ्या प्रमाणात घाबरले होते. याबाबत प्रवासी आनंद येडे यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या.
आम्ही या गाडीत प्रवास करत होतो. ही गाडीची अवस्था बघा, तिचा एअर पाईप तुटलाय म्हणे. आम्हाला त्यांच्याच सहकार्याने जे ड्रायव्हर आहेत त्यांनाच सांगितले. शासन त्यांच्या त्यांच्याच भांडणात आहे. अशा गाड्या द्या म्हणजे लोकांच्या जनताचा टॅक्स घ्या आणि जनताला जाळून द्या भर रस्त्यावर. अरे गाड्या तर बदला, आ, तुम्ही पक्ष तर बदलायले इकडली तिकडं, पहिलं ह्या गाड्या पण बदला, लोकांचे जीव धोक्यात घालू नका. आज कोणाला किती परवाशी तिकडं बघा, त्या एक बाई पाठीमागून पडली तर ती डोक्यावर पडली. आता सध्या त्या साईडला जाऊन बसले.
सुरक्षित प्रवास समजल्या जाणाऱ्या राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसेसना आवश्यक ते साहित्य पुरवण्यात येत नसल्याने चालकांना जीव धोक्यात घालून बसेस चालवाव्या लागत आहेत. शासनाने याकडे गंभीरतेने बघण्याची गरज असून बस दुरुस्त करूनच महामार्गावर पाठवाव्यात, अशी मागणी प्रवासी वर्गातून करण्यात येत आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.